मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता मंजूला भेटायला जे साहेब येणार होते ते साहेब तिथे येतात, पण मंजू तिथे नसते. तर ते म्हणतात की काय हो, कुठं गेलात मॅडम? त्यांना मी सांगितलं होतं ना मी येणार आहे, तरी पण कशा गेल्या त्या? तर आता भारती मावशीं त्या म्हणतात अहो त्या कोर्टात गेल्या, त्यांची महत्त्वाची मिटिंग होती तिलाच त्या एवढ्यामध्ये आणि तुमचं स्वागतसाठी आम्हाला सा थांबायला सांगितलं होतं त्यांनी. तर आता लगेच ते म्हणतात बरं ठीक आहे, मी आतमध्ये बसतो तोपर्यंत येईपर्यंत असं म्हणतात. तेवढ्यात आता मम्मी साहेब पण तिथे येतात, कारण त्या म्हणतात की माझा सत्या कुठं आहे ना मला शोधलंच पाहिजे, या नेबटलाच माहिती असणारे माझं सत्या कुठं आहे, म्हणून त्या तिथे बघायला येतात. तर आतमध्ये येतात आणि बघ म्हणतात की माझा सत्या कुठं आहे सांगा लवकर, सगळ्यांना विचारतात बलमा सांग कुठं आहे. तर आता लगेच म्हणतो की मम्मी सासू तुम्ही आलात का इथे? अहो मम्मी सासू तुम्हाला माहीत नाही आहे कुठं गेला सत्या. अहो सत्याताई असेल इथं कुठंतरी, थांबा तुम्हाला सांगा मी, तो वर आहे. तर लगेच म्हणते, ती म्हणते वर कुठं? तर तो म्हणतो टेरेसवरती. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात तो टेरेसवरती काय करतोय तो आणि कोण आहे त्याच्यासोबत असं विचारायला लागतात. तर इकडं सत्या मंजूची माफी मागत असतो, म्हणत असतो की वाघमारे माझं बोलणं एकदा तरी ऐकून घ्या ना हो, नेमकं काय घडलं होतं हे तरी ऐकून घ्या ना, माझी बायको माझी बाजू तुम्ही ऐकलीच नाही आहे. अहो माझी बाजू का ऐकून घेत नाही आहे तुम्ही वाघमारे? तुम्ही जे बघितलं त्याच्यावर तुमचा विश्वास बसला, पण माझी बाजू काय आहे ना याच्यावर तुमचा विश्वास नाही आहे का वाघमारे? अहो एकदा तरी माझ्यावर विश्वास ठेवा. तर लगेच आता मंजू म्हणते की कुठे चूक केली काय माहिती, तुझ्यासोबत मी ते अडकले. तर आता लगेच सत्या तू अडकले म्हणजे तुम्ही लग्नात म्हणताय का? तर ते म्हणते की लग्नात नाही रे, आता कशाचं लग्न वगैरे, मी माझी चूक झाली होती तुझ्यासोबत ते लग्न केलं मी, मा मला वाटलं सुधारला असेल तू, पण तू कशाचा सुधारतो असं मंजू म्हणते. तर सत्या म्हणतो की अहो वाघमारे तसं नाही आहे, माझं बोलणं ऐकून घ्या ना. तर मंजू म्हणते की मला तुझं काहीच बोलणं ऐकायचं नाही आता असं म्हणते. तर आता लगेच सत्या म्हणतो की वाघमारे ते जाऊ द्या मरू द्या, मला त्याच्या विषयावर नका बोलू माझ्यासोबत, पण एक सांगा तुम्हाला ट्रेनिंगमध्ये काय काय शिकवलं होतं? उडी मारायची शिकवलीच असेल ना ट्रेनिंगमध्ये? तर मंजू म्हणते की हो शिकवली होती, काय झालं मग? तर सत्या म्हणतो की धरा माझा हात चला, आणि ती म्हणते मी नाही धरणार, तो खाली यायचं आहे ना तुम्हाला असं सत्या म्हणतो. तर मंजू म्हणते की हो यायचं आहे, आणि मंजू सत्याचा हात पकडते आणि सत्या जोरात मंजूला ओढत घेऊन जातो आणि वरूनच खाली उडी मारतो. तर आता बघूया पुढील भागामध्ये आता सत्या आणि मंजूला काही दुखापत होईल की काय होईल हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.